नमस्कार मित्रांनो, मी आहे किशोर सावे आणि हॅलो बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि हा आहे लासूरचा बैल बाजार. पोळ्यानंतर हा बैल बाजार आता चांगल्या प्रकारे भरण्यास सुरुवात होत आहे. तर तुम्ही चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ चालू करूया. काय बैलांची या किंमत? काय किंमत? साठ हजार. किती जाते?
कडदाते यावर सहा आहे.
कडदाते? असं आहे का?
हा यो कडदाते, यो सहा आहे.
असं आहे. कामाला कसे?
कामाला सगळ्या कामात चालू, सगळ्या कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. अ, कुठले आपण?
माळेवडगाव.
माळेवाडगाव. का नाव आपलं? हर्ष. हा, फोन सांगा बरं.
बहात्तर एकोणपन्नास पस्तीस त्र्याण्णव बहात्तर.
हां, बघा मित्रांनो, लागला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. काय काय बैलांची या?
सांगाल पंच्याहत्तर हजार रुपये किंमत.
पंच्याहत्तर हजार. किती जाते हा?
सहा सहा दादे.
सहा सहा जाते. कामाला कसे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. पुढे गेला बैलांना?
हा.
बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल बरं. अ, कुठले आपण?
मालगाव.
मालगाव. अ, फोन सांगा बरं.
हा, पंच्याहत्तर सतरा चौऱ्याण्णव छत्तीस वीस.
फोन नंबर सांगा, फोन नंबर. बघा मित्रांनो, लागत असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची बैल जोड आहे. बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल परत सौद्यामध्ये. तुझी किंमत काय भैया? किंमत काय किंमत इसकी?
एकाहत्तर.
एकाहत्तर. किती जाते?
चार चार.
किती?
चार चार.
चार चार आहे. कामाला कसे?
दोन्ही गाडी.
दोन्ही काम चालू आहे. थोडं पुढे घ्या बैलांना, थोडं पुढे घ्या. एकाहत्तर हजार बैल जोड आहे. दोन्ही चार चार जाते. कुठले आपण?
मालगाव.
मालगाव. फोन सांगा बरं फोन नंबर.
फोन नंबर पंच्याहत्तर सतरा चौऱ्याण्णव
हम्म? हम्म?
छत्तीस वीस.
बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे. लागेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. काय काय बॅलन्स या?
याची एकावन्न हजार रुपये.
एकावन्न हजार रुपये. ते जाते हा?
करतात करायला.
काय जाते? कामाला कसे?
गॅरंटेड आहे कामाला.
गॅरंटेड आहे पूर्ण का?
हा, बोलीमध्ये.
बोलीमध्ये होईल ना कमी जास्त बसल्यावर सौद्यामध्ये?
हा, बसल्यावर, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
याची किंमत आहे सोळा हजार रुपये.
याची सोळा हजार.
सिंगल आहे ना?
सिंगल आहे, सिंगल.
कामाला कसं आहे हा? गॅरंटेड आहे. अं, कुठले आपण?
खडक वागलगाव.
वागलगाव. काय नाव आपल्याला?
अल्ताफ पठाण.
आता पटा फोन सांगा बरं.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बारा सोळा त्रेपन्न.
बघा मित्रांनो, कामाचं बैल आहे. लागेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणला. याची किंमत आहे बैलांची या?
हे बावन्न हजार रुपये.
बावन्न हजार रुपये. किती जाते आहे?
आदत आहे अजून.
आदत आहे. कामाला कसे?
गाडीला चालू आहे बघ.
गाडी चालू फक्त गाडी वकडला का नाही गाडीला?
हा, गाडीला बघ.
गाडीला.
गाडी गाडीला गाडीला गाडी चालू आहे.
हो का? अं, कुठले आपण?
खडगाव गाव.
खरं का? का नाव आपलं?
इस्लाम शेख चाल.
इस्लाम शेख. अ, फोन सांगा बरं.
नव्वद अकरा आठ अं, सहा
हां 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 हां.
डबल पाच अं, सात चार.
हां. हां. चार. बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे, वासरू आहे. तुम्हाला असं घेऊ शकता तुम्ही कामाला विकत. सर्व बोलीत येईल, कमी जास्त होऊन जाईल हो यामध्ये बसल्यावर. बघा कमी बैलांची या.
किंमत सांगायला एक चाळीस आहे ना.
एक चाळीस. किती जाते?
करतात आवरीत.
करतात हवारी. कामाला कसे आहे?
कामाला फुल हाकायचे.
फुल हाकायचे. तर पुढे गेलं बैलांना. बघा मित्रांनो, फुल गॅरंटी, फुल हाकायचे कुठं पण, कुठं बसायची गॅरंटी सर्व काही आहे. हो, कुठले आपण?
भोर.
भूर. फोन नंबर सांगा बरं.
बहात्तर एकोणावीस त्रेचाळीस अकरा पंच्याऐंशी.
बघा मित्रांनो, होऊन जाईल कमी जास्त बोली बसल्यावरती.
हा, कमी जादा होईल ना.
बघा मित्रांनो, लागा असं घ्या, यांना कॉन्टॅक्ट करा. मोठ्या मापाचे बैल आहे सर्व. काय काय बैलांची या?
नव्वद हजार.
नव्वद हजार. किती जाते?
करदात.
करदाते. कामाला कसे?
कामाला चालू आहे.
कामा चालू आहे, सर्व कामं चालू आहे का? तर पुढे घ्या यांना. बघा, नव्वद हजार रुपये, सर्व कामाला चालू आहे. काय ना आपलं वाला?
रईस शेख आणि.
रवी शेख. आणि फोन नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव एकसष्ट अडुसष्ट अडुसष्ट तेरा.
हां. हां हां. बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे. लास्ट कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.